नमस्कार. तर आजपासून तर परत एक खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. तो सुरू झालाय म्हणून राज्यात आणखीन 28 तारखेपर्यंत आहे. त्याच्यानंतर 29 तारखेला सूर्यदर्शन होईल काही काही भागामध्ये. 30 तारखेला आणखीन चांगलं सूर्यदर्शन होईल. त्याच्यानंतर 11-12 ऑगस्ट पर्यंत पुन्हा हवामान कोरडं राहील. मग ते काय होईल, 10 दिवस विश्रांती जाईल. शेतकऱ्यांनी काय करायचं, ऑगस्टच्या 10 पर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे काम करून घ्या. 12 ऑगस्ट म्हणजे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात परत एकदा चांगला असा मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. 12 ऑगस्टच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. म्हणजे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस येणार आहे. पण काय होणार आहे, 29 तारखेपर्यंत 10-12 दिवस शेतकऱ्याला शेतीचे कामे करायला विश्रांती भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 28-29 जुलैपर्यंत नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, चाळीसगाव तालुका, तसेच रावेर, चोपडा, जळगाव जिल्हा, जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर येवला, नाशिक या भागामध्ये म्हणजे 29 पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.